कारण हे तुम्ही हे ब्रँड तुम्हाला ते घ्यावंच लागेल. आणि हे जोपर्यंत बाबासाहेबांचे त्यांचं सूर्य तारे हे जो पृथ्वीवर आहे तोवर बाबासाहेबांचं नाव या जगात, या धरतीत, या राहणारच आहे. तोवर आम्ही या गोष्टीचा निषेध करतो.
शाह होश में आओ, अमित शाह होश में आओ, अमित शाह होश में आओ, अमित शाह होश में आओ। शाही नहीं चलेगी.
आपण पाहत आहे रबाळेमधील अण्णाभाऊ साठे या ठिकाणी सर्व भीम अनुयायी या ठिकाणी घोषणाबाजी देत आहेत.
बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
त्या संदर्भात आपण इथे भीम आर्मीचे पदाधिकारी त्यांच्याशी आपण वार्ताहर कशा संदर्भात आणि काय मागण्या आहेत त्यांच्या? निषेध व्यक्त करत कशा संदर्भात निषेध व्यक्त करत असा?
निषेध व्यक्त याच्यासाठी केला जातो की काल अमित शहाने 2 दिवसापूर्वी बाबासाहेब आंबेडकर जे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आहे, ज्यांच्या भारतीय संविधानावर हा देश चालतो, त्या अमित शहा तडीपार गुंडाने बाबासाहेबाचं नाव एका शब्दात घेतलेलं आहे, ज्याची लायकी सुद्धा नाही बाबासाहेब आंबेडकरांचं नाव पूर्णपणे घेण्याची. त्या तडीपारनं नाव आंबेडकर आंबेडकर म्हणून असं फॅशन झाले असं म्हणून नाव घेतलं आहे. परंतु त्या अमित शहा गुंडाला आम्ही हे सांगू इच्छितो, आंबेडकर हा स्वाभिमान आहे, आंबेडकर हा आमची शान आहे, आंबेडकर आमची जान आहे, आंबेडकर आहे म्हणून हे भारताचं संविधान आहे आणि संविधान आहे म्हणून तुझ्यासारखा तडीपार आज देशाचा गृहमंत्री झालेला आहे. त्या विरोधात आम्ही या अमित शहाचा आणि या बीजेपी सरकारचा निषेध म्हणून आज या ठिकाणी व्यक्त करत आहोत.
जसं की तुम्ही आज निषेध व्यक्त करत आहे, तुमचे खासदार संसदेमध्ये आहेत, त्या माध्यमातून तुम्ही काय मागणी करणार आहे त्यांच्या विरोधात?
आम्ही आजच्या निषेधातून आमच्या खासदारांना, जे आमचे आंबेडकरधारी विचारधारेचे खासदार आमदार जे काय असतील त्यांना हीच मागणी आहे की असे जर तडीपार गुंड बाबासाहेब आंबेडकर आणि किंवा कुठल्याही महापुरुषांच्या विचारधारेवर ठेच पोहोचवण्याचं काम करत असतील किंवा अपमानास्पद त्यांचं एका नॉर्मल शब्दामध्ये त्यांचा उच्चार करत असतील, त्यांचा पदाहून त्यांना राजीनामा देण्यास तुम्ही भाग पडा आणि संसद भवन बंद पाडण्याचा प्रयत्न करा.
सोमनाथ सूर्यवंशी यांची जी हत्या करण्यात आलेली आहे पोलीस कस्टडीमध्ये, आपली आर्मी भीम आर्मी करून आपण काय करणार आहे त्या संदर्भात?
परभणीमध्ये जी संविधानाची प्रतिकृतीची जी अवहेलना केलेली आहे, ज्या व्यक्तीने अवहेलना केली ते मुळात तो कुठलाही मानसिक आजारी नाही आहे, परंतु हे बीजेपी सरकार आणि मनुवादी विचारधारेचं सरकार त्या व्यक्तीला मनोरुग्ण म्हणून जाहीर करता आणि दुसरीकडे त्याच्या विरोधात जर आमच्या भीमान अनुयायी आणि आंबेडकरधारे विचारधारेच्या लोकांनी रस्त्यावर येऊन त्याचा निषेध व्यक्त केला तर त्याला कॉम्बिंग ऑपरेशन करून त्यांना घरातून उचलून जातं, मारहाण करतं. अशा पोलीस प्रशासनाचा आणि अशा ज्यांनी जो अशोक घोरपंडे आहे तो सुद्धा मानव रुग्ण असल्यासारखा आहे, कारण त्यांनी आतापर्यंत जेव्हा जेव्हा बीजेपी सत्तेत आलेली आहे तेव्हा तेव्हा त्यांना नांदेड आणि अनेक ठिकाणी असे निष्पाप लोकांचे बळी घेतलेले आहे. अशा घोरपंडला निलंबित न करता त्याला सुद्धा जसे त्या लोकांनी मारलेलं आहे, जसं भीम अनुयायाला मारलेलं आहे, जसं मारून त्याला फाशीची शिक्षा दिली पाहिजे, हीच आमची मागणी आहे संसदेमध्ये आणि सभागृहामध्ये.
ज्या ज्या वेळेस भाजप सरकार सत्ता स्थापन केलेलं आहे त्या त्यावेळेस बहुजनावर आणि दलितावरती अन्याय झालेला आहे, त्या गोष्टीकडे तुम्ही कसे बघताय?
जेव्हा जेव्हा बीजेपी सरकार सत्तेवर येते तेव्हा तेव्हा दलितावर, बहुजनावर, आदिवासीवर, मुस्लिमावर आणि अल्पसंख्यावर अन्याय अत्याचार होणं हे साहजिकच आहे. कारण आंबेडकरवादी विचारधारेचे लोक आज सक्षम झालेले आहेत, विचारधारेवर चाललेले आहेत आणि सत्यता काय असत्यता काय ह्याची पडताळणी पूर्णपणे चांगल्या प्रकारे करतात आणि ते या राजकीय पक्षाला मनुवादी विचारधारेला प्रश्न करतात. म्हणून हे लोक वारंवार आपल्या बौद्ध समाजावर, मातंग समाजावर, चांभारावर 85% बहुजनावर अन्याय अत्याचारच करत राहणार आहे. हे प्रथमतः बहुजनांनी लक्षात घेतले पाहिजे. परंतु वास्तविक पाहता असं काय होतं की आपल्या समाजावर ज्या ज्या ठिकाणी अत्याचार होतो तिथे प्रत्येकावर अन्याय अत्याचार होतो. जेव्हा फक्त आंबेडकरवादी विचारधारेचे लोक रस्त्यावर उतरतात आणि बाकीचे लोक फक्त बाबासाहेबांना दिलेलं संविधान आणि बाबासाहेबांना दिलेला अधिकारच घेतात, हे असं होतंय. त्यामुळे या बीजेपी सरकारला पहिल्यांदा तुम्ही याचा पाय उतार केला पाहिजेत. ते 15 वर्षापूर्वी कुठं लपले होते, आता सत्तेवर फक्त लोकांना मानसिक गुलाम केलेला आहे, लोकांना धार्मिक इमोशनल करून हे सत्तेवर आलेले आहेत आणि लोकसुद्धा तर धार्मिक व्यसनेला बळी पडून आज त्यांना मतदान देऊन भरघोस मताने जिंकून देत आहेत. ही मोठी शोकांतिका आहे. दुसरी गोष्ट सांगायचं म्हणजे बीजेपी दम असेल तर यांनी बॅलेट पेपरवर जिंकून दाखवावं, तरच आम्ही मान्य करू की बीजेपी संसद सत्तेवर येण्याच्या लायकीचं आहे. अन्यथा यांनी UM जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत बीजेपी सत्तेवर राहणार. ही काळ्या दगडावरली पांढरी रेस आहे. त्यासाठी सर्व या भारतीय आणि भारतीय देशातील सर्व बहुसंख्य लोकांनी रस्त्यावर येऊन UM बंद करण्यासाठी पुढाकार घेतला पाहिजे आणि बॅलेट पेपरवर इलेक्शन झालं पाहिजे अशी मागणी केली तरच या देशाचं आणि होणारे अन्याय अत्याचार बहुजनावर थांबतील असं मी मत मानतो.
तुम्ही UM वर आक्षेप घेता, तुम्हाला UM मान्य नाही आहे का?
UM machine मुळात ही कुणालाच मान्य नाही, परंतु इथं हुकुमशाहीसारखं राज्य चालू असल्यामुळे हे लोकांवर थोपल्या गेलेल्या जबरदस्तीचं राजकारण चालू आहे. कारण ज्या देशामध्ये UMची स्थापना केली, ज्या देशामध्ये UM उत्पन्न केली, जपान, चायना अशा देशामध्ये UM ही बंद आहे आणि तिथं बॅलेट पेपरवर निवडणुका केल्या जातात. जर त्या लोकांना UM जर चांगली असती तर त्या लोकांना वापर काय केला नाही. अमेरिकेसारखा बलाढ्य शक्तिशाली देश सुद्धा UMचा विरोध करतो, UMवर वोटिंग करत नाही, केवळ आणि केवळ बॅलेट पेपरवर करतो. कारण त्यांना माहीत आहे UM ही टेक्निकली हॅक केले जाऊ शकते आणि मतं वळवल्या जाऊ शकतात.
आणि आपल्या भारत देशामध्ये मानसिक गुलाम असल्यामुळे लोकांना फक्त कुठल्या तरी धर्माच्या नावाखाली, कुठल्या तरी देवाच्या नावाखाली रुजवलं जातं आणि आपला फायदा करून घेतला जातं. हे ज्या BJP सरकारचं तत्व आहे आणि तेच लागू करत आहे आपल्या समाजावर.